नमस्कार, मी गजानन कावरके, स्वाभिमानी शेतकरी संघटना हिंगोली. आज आपल्या मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे हे विविध कामाचे उद्घाटन करत आहेत, कारण त्यांना कमिशन मिळतंय. 15%च्या आत एकही काम नाही. परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं काय? आमच्या वन्य प्राण्यांच्या बंदोबस्ताचं काय? आमच्या पीक विम्याचं काय? आमच्या सोयाबीनच्या भावाचं काय? आमच्या कापसांच्या भावाचं काय? आज शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं काय? कर्जमाफीचं काय? या शेतकऱ्यांनी आमदार मुटकुळे यांना भरघोस मतदान देऊन विजयी केलं होतं, परंतु या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम या मतदारसंघाचे आमदार तानाजी मुटकुळे करत आहेत. कारण हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या एकाही प्रश्नावर बोलले नाहीत, कुठल्या सभागृहामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलत नाहीत, परंतु या भागातले कामं सांगतात, आम्ही कामं करत आहोत, ते तुमचं कर्तव्य आहे. परंतु शेतकऱ्यांच्या कामाचं काय? ज्या कामामध्ये कमिशन मिळतं त्याच कामं तुम्ही हाती घेता, परंतु शेतकऱ्याच्या कामामध्ये कमिशन मिळत नसल्यामुळे शेतकऱ्याच्या प्रश्नावर तुम्ही दुर्लक्ष करत आहात, असा आरोप आम्ही सर्व शेतकऱ्यांचा आहे. आणि आज गावगाड्यातले शेतकरी रस्त्यावर उतरून तुम्हाला जबाब विचारत आहेत. तुम्ही जबाब दिला पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलले पाहिजे.